काय आहे? ए, काय नाही घेऊन इलं गोल्डन? मारशीत. दे दे दे. हो काय? हो, मारशीत काय तर. बघ बघ. मोठो लाकडवालो.
मोठा उचलले आणि ह्या ह्यो बघ तुकी बिकी लावली आहे. तर त्याच्यावर पाय दिले तो असं व्हायचा उचलले आणि वाटेक लागलो.
ए, तुका काम नाही हा?
मग कामात म्हणा करतोय हय इलो त्याका वाटलं सोडून त्याका देतलय.
दे, मारशीत ता. गोल्डन दे. काय गुरगुरतच का? अरे, जरा पण हात लावून देत नाही. बघ बघ, काय साला काढतस काय त्याची?
नारळ शेवटी फोडूचो लागलो, त्याची किशी काढून ते पाटापुडी लावून त्यांनी ठेवले.
तो आणलेला मगाशी दगड बाहेर आणि तो तोंडात सुटलो, तो गडगड गडगड करत गेलो पुढे. असं काय?
भाकरी दोन ना भाजू, वडे आहेत थोडे. दोन तीनच भाजते.
जास्त नको.
मग दोन जण वडे खातील का झालं, पण तो भात मग वर टाकूया. नाही.
हे गोल्डन, हे गोल्डन, तुका बोलवत जा, बोलवत जा.
ते भेंडी टाकून ठेवते.
जा बोलत जा जा.
टाकून राजूसाठी. ह्याच्यात काकडी ह्या एकटे ठेवलं चिबूड.
गोल्डन, हे गोल्डन, मारशीत माझ्यावर. चल, मी जाते. मारशीत माझ्यावर. दे दे ते. दे. काटू जरा हात लावू देत नाही.
कोणा कोणा?
अशी लाकडं आणून द्यायची मग तू. फोटो एक नंबर.
तू
हे लाकूडवाल्या.
लाकूड तोड.
हे गोल्ड्या, हे गोल्ड्या, गोल्डन ए. हे गोल्डू. दे इकडे दे. चाला चाल लागतात ते. ते बघ, ती बघ, ती बघ, बोलवते तुला, बोलवते. काय बघतस? ती बघ, ती बघ बोलवते जा.
येता काय?
तिची व्याख्या चांगलीच असेल.
बाहेर बसता ना?
मला वाटतं आपण बिझनेस
गोल्डू.
बिझनेस
हे गोल्डू.
हे कोणाला सुधारण्याची
हे गोल्डू.
आपण करू नये.
गोल्डू. आता वाडाचीच काहीतरी.
जास्त पडती अडकत.
ए अडकतलच, सोडते आता. काय ह्याव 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 करतस?
होय, तसं घेऊन तरी एका जागेवर बस तर अडका तर बाकी काय लागा तोंडात.